तर मित्रांनो नमस्कार, मी Vikas Dhage. प्रथमतः तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त सपोर्ट करताय. फक्त चार ते साडेचार महिन्यामध्ये आपण यूट्यूब चॅनलला अठ्ठावन्न हजार सबस्क्रायबरची फॅमिली केली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे रसिक मायबापाचे खूप खूप धन्यवाद. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, हा व्हिडिओ ब्लॉग बनवण्याचं कारण, आज आम्ही जमा झालोय एक कॉमेडी व्हिडिओ शूट करायला. शॉर्ट व्हिडिओ आहे तो, पण त्याच्यामध्ये विशेष गोष्ट ही आहे की त्या व्हिडिओमध्ये आम्ही आपला सिद्धू जो आहे त्याला वेड्या माणसाचा रोल देतोय, जो की वेडा झालेला आहे, भिकारी टाईप. पण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस मी अं, सिद्धूला सांगितलं की बाबा तुला हा असा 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 एक रोल माझ्या डोक्यात आहे, कॉमेडी आहे आणि तुला येड्याचा रोल करायचा आहे, फाटके कपडे वगैरे घालायचे, तर मला असं वाटलं होतं की हा थोडंसं नाही का असं म्हणेल की नाही नको नाही का, पण नाही, हा माणूस लगेच उत्साही झाला, नाही नाही म्हणला करायचंय मला हा रोल करायचा आहे. आणि स्वतः आता त्या व्हिडिओमध्ये जो त्याचा जो पेहराव आहे, जे शर्ट फाटलेलं शर्ट, ती पॅन्ट खराब पॅन्ट, हा त्या त्याचा त्यानंच सेट केलेला आहे तो, हातात एक काठी असावी, हे सगळं त्याने तयार केलेलं आहे. मी विचार केला की मी कुठे ह्याला ब- संकोच होता माझ्या मनात की ह्याला म्हणावं का नाही की बाबा तुला येड्याचा रोल करायला आहे, पण ह्यानं त्या गोष्टीचा विचार नाही केला की ह्यानं डायरेक्ट काय म्हणला, अरे हो म्हणला, मग ह्याला ह्याला आपण अं, ह्या जागेवर असं करू, त्या जागेवर तसं करू. हे सांगण्यामागचं कारण असं आहे मित्रांनो की मी Vikas Dhage, मी जरी या चॅनलचा सर्वे सर्व असलो, scripting, writing, direction, editing, concept, व्हिडिओचा कॉन्सेप्ट हे सगळं जरी मी करत असलो तरी जर अशा दमदार आणि इच्छुक कलाकारांची साथ मला नसन तर मी कुठंतरी कमी पडन असं मला वाटतंय. अं, माझ्या भावानं, माझ्या भावासारखाच आहे तो, ह्यानं याच्या अगोदर तुम्हाला सांगतो भिकाऱ्याचा रोल केलेला आहे, इवन गे माणसाचा रोल केलेला आहे. गे म्हणलो की हा माणूस तयार असतोय. हा व्हिडिओ स्पेशली आपल्या सिद्धूसाठी आहे की बाबा त्याला मला thank you म्हणायचंय. माझ्याकडे ऍक्टर पहिले बी होते. आता सांगायची गोष्ट म्हणजे आपला सिद्धू ऊसतोड कामगार आहे, तो ऊस तोडला जातो प्रत्येक पाच सहा प्रत्येक वर्षी सहा पा प्रत्येक वर्षी पाच सहा महिने तो ऊस तोडायला जातो. तर त्यावेळेस तो माझ्याकडे अवेलेबल नसतो, त्यावेळेस मी दुसऱ्या ऍक्टरसोबत काम करतोय. पण ते ऍक्टर असे आहेत की म्हणे मी हा रोल करणार नाही, मी तो रोल करणार नाही, मग मला त्यांना विचार करून तशी स्क्रिप्ट लिहावी लागते की बाबा हा माणूस असा रोल करणार नाही. तर मला असं म्हणायचं की ह्याची इच्छाशक्ती तुम्ही बघा, हा आत्ता नाही, हा लहानपणापासून ऍक्टर आहे, पण काही कारण असतो, मी पण पुण्याला होतो कमावण्यासाठी म्हणा, काही पोट भरण्यासाठी म्हणा, तर ह्याच्यातला जो कलाकार आहे तो तसाच दबून राहिला. पण माझ्या मनात कुठेतरी होतं की आपल्या गावात एक कलाकार आहे, तो मला भरपूर सपोर्ट करेल. आणि तुम्ही ह्याची ऍक्टिंग बघताय, तुम्हाला ह्याची ऍक्टिंग माझ्यापेक्षा जास्त आवडते, तुमच्या कमेंटहून मला कळतंय की बाबा सिद्धू एक नंबर आहे, सिद्धू भारी ऍक्टर आहे. पण तुम्हाला सांगतो, हा खरं म्हणलं तर एक ऊसतोड कामगार आहे. ह्याला दर ह्यावेळेस उचल घेतली का? हं?
ह्यावेळेस उचल घेतली का?
हा, घेतली ना.
तर हा म्हणतोय की ह्या वेळेस सुद्धा त्यानं ऊसतोडीची उचल घेतलेली आहे, पैसे घेतलेले आहेत. तर अं, तयार राहा, हा अजून पाच सहा महिने आपल्यापासून गायब राहणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करत राहा, तुमचा हा सपोर्ट एक दिवस ह्याची ऊसतोडी बंद करेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि राहिली माझी गोष्ट, तर मी पण काय पैशावाला माणूस नाही, जेमतेम परिस्थिती जशी सगळ्यांची तशी माझीच आहे. रिक्षा चालवतो, म्हणजे काम केल्याशिवाय पर्याय नाही अशा गोष्टी आहेत. पण माझं एकच इच्छा आहे की ह्या माणसाचा तो जो ऊसतोडीचा जो श- शाप नाही म्हणता येणार, शेवटी काम आहे, कष्ट आहे, त्याला शाप कसं म्हणायचं नाही का आपण. पण ती जी ऊसतोडी ह्याच्या मागे जी लागलेली आहे ती सुटावी, आणि ह्या गोष्टीसाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. तुम्ही सपोर्ट करताय, पण आमच्या काही अडचणीमुळे आम्ही फक्त शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करतोय.
हम्म.
आमच्या अडचणी म्हणजे हेच की बा आम्ही आम्हाला एका मोबाईलवर शूट करावं लागतं, आमच्याकडे आयफोन वगैरे नाही आहे. लोक आम्हाला ज्ञान देतात की कॅमेरा घ्या, कॅमेरा घ्या, कॅमेराचं काय झाड आहे का तिथून तोडणार नाही तुम्ही? हा, आम्हाला आधी ह्या क्षेत्रातून कमाई करावी लागेल आणि मग त्याच्यातून आम्हाला ते कॅमेरा घ्यावा लागेल नाही का.
बरोबर.
पण कॅमेरा घेण्यापेक्षा मी परत सांगतोय, माझ्यासाठी महत्वाचं ह्या भावाची ती ऊसतोडीचं जो आहे ना ती तुटणं. जेव्हा हा पूर्ण फ्री होईल त्यावेळेस तुम्हाला जास्त एंटरटेनमेंट भेटेल भावांनो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या भावासाठी, माझ्यासाठी मी पण खूप कष्ट केले मित्रांनो. त्याचा व्हिडिओ मी नंतर बनवीन, त्याचा व्हिडिओ मी ज्यावेळेस बनवीन ज्यावेळेस माझे एक लाख सबस्क्राईबर होते ना आपले, ज्यावेळेस आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्राईबर होते ना, त्यावेळेस मी माझी माहिती देण्याचा एक व्हिडिओ करणार आहे. सध्या ह्या मित्रासाठी तुम्ही नक्कीच हे करा, कारण हा मित्र कोणत्या रोलला नाही म्हणत नाही. त्याचं म्हणणं आहे फक्त लोकांच्या चेहऱ्यावर हसवलं पाहिजे. माझं किती बी अपमान होत्या, माझा किती बी माझी किती इज्जत जाऊ द्या. ग्रेट ॲक्टर समीर चौगुले म्हणतात, ज्या विनोदानं लोकांच्या चेहऱ्यावर हसू येते तो विनोद झालाच पाहिजे, मग त्याच्यात आपला अपमान किती खालच्या स्तराला जाऊन झाला तरी काय अडचण नाही. तर त्या समीर चौगुले सरांना मी आमचा गुरु मानतो, त्यांनी हा व्हिडिओ बघावा अशी आमची फार इच्छा आहे. तर चला आपण आता आपल्या सिद्धूचा गेटअप तयार करू, त्याला आपण येडा बनवू. त्याचा गेटअप आपण आता बसू. हम्म? तर अशा रीतीने माझं इतकं जिवंत शर्ट ह्या मूर्खानं मारून टाकलेलं आहे एका सीनसाठी. तसं तर जुनं शर्ट आहे पण. तर मित्र आपला शर्ट बदला गेलेला आहे. तर मित्रांनो आपला येडा माणूस तयार झालेला आहे आणि आता आपलं शूटला आपण जाऊयात.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता ब्लॉगमध्ये बघितलं की आपण सिद्धूला कसं येड्याचे कपडे चढवले. ते जे पूर्ण कपडे होते ते आपल्या सिद्धू भाऊने सिलेक्ट केले होते. माझं जुनं शर्ट होतं ते त्यानं ते घातलं नाही का, आणि अं, त्यानं स्वतःचा पेहराव तयार केला, स्वतः ती काठी हातात असावी ही त्याची स्वतःची कल्पना आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या की उत्साह किती आहे. आणि असे बरेच कलाकार आहेत मित्रांनो जे दबून गेलेत. मला सुद्धा लोक मेसेज करतात आम्हाला घ्या हे, पण त्यांची लांब ते इतके लांब राहतात की त्यांना येण्या जाण्याचे पैसे तरी कुठून द्यावेत, काय म्हणायचं हा?
हा.
आणि आम्ही सध्या सोशल मीडियातून इतकं कमवत नाही की अं, लोकांना पैसे द्यावं, कलाकार हायर करावेत ना करावेत नाही का. एक आम्ही हे करू, तुमचा सपोर्ट राहिला तर ह्याच वर्षी आपण हे मोठे मोठे प्रोजेक्ट आणण्याचा प्रयत्न करू. पण सध्या तुम्ही थोडं समजून घ्या, आम्हाला सपोर्ट करा आणि इतकंच म्हणतोय मी, आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.